नमस्कार, मी उल्का उद्धव पटवर्धन. Ulka's Kitchenमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी आज आपल्याला मुगडाळीपासून मुगडाळीच्या पिठापासून खमंग अशी बर्फी करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी हे प्रथम मुगडाळीचं पीठ घेतलं आहे. ही मुगडाळ कच्ची दळलेली आहे. ते एक वाटी पीठ घेतलं आहे, एक वाटी साखर घेतली आणि चार चमचे तूप घेतलं आहे. आता आपण काय करणार आहोत तर हे मुगडाळीचं पीठ मंद आचेवर असं छान खमंग भाजून घेणार आहोत आणि त्यानंतर भा अगदी भाजून आलं झालं की त्या शेवटच्या क्षणाला मी त्याच्यात तूप घालणार आहे, कारण आधीपासून जर तूप घातलं तर आपलं ते तूप सगळं उलथ्याला वगैरे लागून जातं, लाकडी उलथा असेल तर, म्हणून आपण असं करणार आहोत. तर या पिठात आपण चार चमचे ते तूप घालून तर हे असं आपलं चांगलं खमंग भाजून झालेलं आहे. आता मी जायफळाची पूड घातली आहे थोडी, थोडं जायफळ पूड आणि थोडी वेलची पूड घातली आहे. आणि आता हे मी खाली उतरून घेणार आहे, एक दोन मिनटात खाली उतरून घेणार आहे आणि मग आपण साखरेचा पाक करून घेणार आहोत. हे आता आपलं खमंग असं भाजून झालं आहे आणि मी आता हे खाली उतरून ठेवते आहे. आणि आता आपण साखरेचा पाक त्याच्यापुढे करूया. आता ही आपण एक वाटी साखर घेतलेली आहे, त्याच्यात साखर भिजण्या इतकं मी पाणी घालणार आहे आणि पाणी घालून आपण याचा एकतारी पाक करून घेणार आहोत. तर आपण तो पाक कसा करतात तो दाखवते मी तुम्हाला. आता साखर व्यवस्थित विरघळवून त्याचा छान असा आपण पाक करून घेणार आहोत. साधारण पाच मिनटं तरी या गोष्टीला लागतात. आणि आता हा एकतारी पाक आपला झाला की मग पुढची कृती तुम्हाला दाखवते. आता आपला पाक होत आलाय, होतोय.
हा बघा आता होत आलेला आहे. आपण मी तुम्हाला दाखवते कसा एकतारी पाक बघायचा असतो तो. साखर विरघळवून त्याचा एकतारी पाक हा बघा असा व बघायचा. नंतर आपण हाताला घेऊन तार सुटली आहे का बघायची असते जरा, म्हणजे एकदम गरम असताना नाही, पण असं घेऊन बघायची आणि मग एकतारी असं हाताला घेऊन बघायचं. आणि मग एकतारी पाक झाला की आपण तो खाली उतरून घ्यायचा. पाक खाली पाक तयार झाला की आपण खाली उतरून त्यामध्ये हे आपलं भाजलेलं पीठ आहे ते सगळं, त्याच्यात थोडी मी मिल्क पावडर घातली आहे, त्यामध्ये थोडी मी मिल्क पावडर पण घातली आहे जरा खमंग अशी लागण्या, वडी खमंग होण्यासाठी म्हणून मी मी थोडी मिल्क पावडर घातली एक दोन चमचे. आणि आता हे सगळं पीठ आपण भाजलेलं पीठ त्या पाकात घालणार आहोत. आणि पाकात सगळ्या गाठी वगैरे मोडून व्यवस्थित ढवळून, अगदी ढवळत सारखं ढवळतच राहायचं, ग गोळा घट्ट होईपर्यंत आपण ढवळत राहायचं. आणि त्यानंतर ढवळून ढवळत असतानाच आपण एका बाजूला एका डब्याला ग्रीसिंग करून घ्यायचं, तूप लावून एका डब्याला ग्रीस करायचं. हे गाठी सगळ्या मोडून घ्यायच्या, मोडतात त्या आपोआपच मोडतात पाकात घातल्यावर, अशा सगळ्या मोडून घ्यायच्या व्यवस्थित. आणि मग एकजीव झालं की ढवळत राहायचं. हे बघा आपलं आता सगळं एकजीव झालेलं आहे, पण चांगलं ढवळत राहायचं. आणि घट्ट गोळा झाला की आपण ग्रीस लावलेल्या ग्रीसिंग केलेल्या डब्यात ते पीठ आपण ओतायचं. अजून वेळ आहे त्याला, साधारण पाच मिनटं लागतात ह्या सगळ्या गोष्टीला, पाच सात मिनटं सहज जातात. हे बघा आता कसं घट्ट होत आलं आहे ते, आळायला पण वेळ लागत नाही ते. थोडा आत मी कलरही घातला आहे छान दिसण्यासाठी म्हणून. किती सुंदर कलर दिसतोय बघा. बर्फी ही छान एकदम जिभेवर टाकताच विरघळण्यासारखी बर्फी होते सुंदर अशी. तर आपलं हे अगदी दोन पाच मिनटात होणार आहे, झटकन शेवटी पटकन होतं, त्याच्यामुळे ते ढवळतच राहायला लागतं, एकसारखं ढवळत राहायचं म्हणजे गाठी होत नाहीत. हे बघा आता साईडने दिसायला लागतं आपली बर्फी होणार आहे, हे साईडला बघून आपल्याला कळतं.
डब्याला आपण ग्रीस करून घेतलं आहे, त्यावर बटर पेपर पण लावतो आहे. बटर पेपर लावून परत बटर पेपरवरही ग्रीसिंग करून घेणार आहोत तुपानं. आणि मग त्यावर आपण आता आपलं तयार पीठ झालेलं आहे ते ओतून घेणार आहोत. आधी ग्रीस करून घेऊया व्यवस्थित. हातानं चोळायचं म्हणजे व्यवस्थित चोळलं जातं तूप आणि का कागदही व्यवस्थित बसतो. हे बघा किती छान असं झालं. पण तयार झालेलं आपलं आता आपलं तयार होत आलं. हे बघा एकदम घट्ट असं होत आलं आहे चांगलं. आता आपण हे एक दोन मिनटात आपण डब्यामध्ये ओतणार आहोत. <clears throat> डब्यामध्ये ओतून सेट करायचं. घट्ट घट्ट होत आला, गोळा होत आला की ओतायचं. ते बघा झालंच आता पटकन आपलं तयार. असं आपण मग ते ओतून घ्यायचं डब्यात. पटकन ते सुकलं जातं, त्याच्यामुळे ही सगळी पुढची क्रिया कृती आहे ही झटपट करावी लागते. हात भाजेल म्हणून आपण एका वाटीला तूप लावून घ्यायचं आणि तुपाच्या वाटीनं हे सगळं सेट करायचं. किती सुंदर बर्फी झटपट झाली आहे बघा. हात भाजतात पण ते गरम गरम हातानं करावं लागतं. आता आपण वर याच्यावर बदाम पिस्ते आपल्याला जे काय हवे असतील ते घालायचे. सेट झालं की आपण छानपैकी वड्या करायच्या.
आता आपलं हे छान सेट झालेलं आहे. आपण ह्याच्या वड्या करून घेऊया आणि आपली खमंग खुसखुशीत अशी बर्फी खाण्यासाठी तयार झालेली आहे. एकदम खुसखुशीत अशी आपली ही बर्फी तयार आहे. आता हा मी व्हिडिओ कसा केला तुम्ही तो तुम्ही पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. हे बघा, एकदम खुसखुशीत अशी आपली बर्फी झालेली आहे. अगदी हातानं तुटण्यासारखी, जिभेवर विरघळणारी अशी ही आपली बर्फी तयार झालेली आहे.